हॅलो, आज आपल्या घरी गणपती येणार आहे, मग चला बघा.
अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी. हे बघा, फ्लावरने सजवलेलं आहे सुंदर. हे आहे मकर
हे आहे गणपतीचा मुकुट.
आणि हा आहे आमचा मंथन. ते सुंदर असं बनवलेलं भव्य दिव्य मकर आहे, ते मोदकाचं बनलेलं आहे. हे बघा किती सुंदर मध्ये चहलपहल चालू आहे आणि सगळ्यांनी असं त्यांचं घर छानपैकी वृंदावन देखील सजवलेलं आहे. हे घराचे अतिशय उत्तम असं डेकोरेशन आहे. आमचा मंथन तयार झालेला आहे.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
गणनायकाय गणदेवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय
जोराने बोल ना. अरे जोराने बोल ना श्लोक श्लोक दादा.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. गानचतुराय गानप्राणाय गानगणात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुस्थायिने गुरुविक्रमाय गुरुप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुकर्तवे च सेवे धर्मसदारण्याय परित्रात्रे स्वानन्दगन्धकाय काय धीमहि गन्धमत्ताय गोजप्रदयाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.
आणि खोबरं हे एकत्र करून चांगलं तुपामध्ये आपण हलवून घेतलेलं आहे आणि ह्याचं असं छानपैकी सुंदर असं एक सारण बनलेलं आहे. ओके, आता आपण मोदक बनवायला घेऊया. मोदकसाठी एक लागतं काय बोल लोखंडाचं आम्ही घेतलेलं आहे भांडं, त्याला कढई बोलतात आणि लोखंडाचीच, कारण की त्याच्यामध्ये आयन असतं आणि आयन सर्वांनाही उपयुक्त आहेत. याची
अशी गोल राऊंड शेपमध्ये घ्यायचे,
गोल राऊंड शेपमध्ये घेऊन त्याच्यामध्ये असं सारण
थोडं सारण टाकायचं, नंतर त्याला अशा कळ्या पाडायच्या. सासरे माझं रक्षण करतात. अच्छा नाही बोल.
आणि असे राऊंड करून पुन्हा एकदा आपण बघूया.
हा मंथनला छोटासा
अशा कळ्या पाडून घ्यायच्या,
बघ,
सोडून द्यायच्या
आरामात सोडायच्या. हे बघ, मस्त शॅलो शॅडो फ्राय करायचे. तुम्ही घी किंवा तूप वापरू शकता, आम्ही तेल वापरला. असं सांग त्यांना. फर्स्ट टाइम आपलं एवढं सगळं पदार्थ रेडी होतात. आता किती उशीर होतो आपल्याला.
आणि असे हे मोदक, तळलेले मोदक.
आता बरोबर आहे. अरे आता बस रे. मम्मी.
म्हणून आली नंतर.
कानाला डोळ्यांना हात लावायचा आहे. आपो ज्योती रसमृतम ब्रह्म भूर्भुवस्वरम. हात पुसून घ्यायचा आहे. देवबाप्पाला अकरा वेळेस नमस्कार करायचा आहे.
टिश्यू पेपर दे काकी.
भ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्म सर्वदान श्री महागणाधिपतये नमो नमः. म्हणायचंय पुण्य मन पुण्यम पुण्याह दीर्घ आयुः अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु.
पुण्य पुण्याह दीर्घ आयुः अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु.
ओ पुण्य पुण्याहं दीर्घमायुरस्तु. हातामध्ये पाणी धरून ठेवायचंय. किती दिवसाचं मॅडम? विष्णू विष्णू विष्णू. डोळे मिटून गणपती बाप्पाला गणरायाला प्रार्थना करायची.
बोल हात जोडून.
देवाला सांगायचं, देवा इथे आमच्या वास्तूमध्ये आज आम्ही तुमची स्थापना करत आहोत, त्यानिमित्ताने प्रथम पूजा तुमचीच केलेली आहे. तरी पूजामध्ये काही चुकलं असेल, काय रांगोळी असेल तर आम्हाला क्षमा करा. आम्ही जी काही पूजा करत आहे ती मान्य करून घ्या. आमच्यावरती, आमच्या कुटुंबावरती नेहमी तुमची कृपा दृष्टी राहू दे. येणारी जी काही विघ्न आहेत ती बाहेर काढ. आम्ही जे व्यवसाय करतो, नोकरी करतो, त्याच्यामध्ये आम्हाला यश प्राप्त करून दे, अशी गणपती बाप्पाला गणरायाला प्रार्थना करायची. महागणाधिपतये नमः. ओम नेत्रे दोन हिरे प्रकाश वसरे अत्यंत रे साजरे माथा सिंदूर मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना.
वाटकाय सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षण सुरवर
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सर्ववंदना जय देव जय देव.
आपलं हे बोलतात का, काय नाव, नरेश? हो हो, मी कॉल करतो तुम्हाला पूजेमध्ये. हा,
चंदनाची मूर्ती कुमकुम केशरा.
हिरे जड मुकुट शोभा तवरा रुंझुन पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनयना कापूर
टाकलं.
संकटी पावावे वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव बाल भक्ता लागी तुझे आसरा तुझे आसरा पालीच्या बालका गौरीच्या.
बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव. दुर्गेचा पुत्र या दुर्गावर राही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. सभा मंडपात मुख्य गाभारा, मूषकाच्या हाती मोदक हारा. रुंदा रुंद विनायक नामक अवतारा, नामक अवतारा. कालीच्या बालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव. बल्लाळाची मूर्ती ठिंगणी रुंद, भाळी भाल रवी पर सिंदूर बुंद. बल्लाळाची मूर्ती ठिंगणी रुंद, भाळी भाल रवी पर सिंदूर बुंद. डावी सुंड दोन्ही लोचनी हिरे, बसले सिंहासनी रूप साजिरे. भक्तांना सांभाळी हे नागेश्वरा हे मोरेश्वरा, कालीच्या बालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव. बाल भक्ता लागे तुझे आसरा, तुझे आसरा. कालीच्या बालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव. बल्लाळेश्वरा जय देव जय देव. बल्लाळेश्वरा जय देव जय देव. आम्ही सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
देव माझा पडावा.
जय रघुवीर समर्थ कैलास राणा शिवचंद्र मोळी.
माता मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू दुःखहारी, तुझविन शंभो मज कोण
तारी. मोरया मोरया मी वाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे मोरेश्वरा तू घाल कोटी.
कोट्यान कोटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार.
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
आला रे आला.
गणपती आला.
नमस्कार नमस्करोमी तीर्थप्रसादः. एक मोदक देवाच्या हातावरती ठेवायचा आहे.
मी देतो, मी देतो.
ठेवा, तो नको ठेवू.
खाली आई वडिलांना सगळ्या मोठ्यांना नमस्कार कर, आईला नमस्कार कर.
मी पण करेन. हो. डान्स करू आपण गणपतीचा. आणि ना लाईक करा आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा
मोरया.
हे त्यात
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.
Thank you.